शहादा शहरातील खळबळजनक घटना. शिरूर रस्त्यावर तापी रेसिडेन्सी समोर भर रस्त्यात दुचाकी अडवून खून केल्याचे समजते. सविस्तर वृत्त असे की रात्री वडिलांना आजोबांनी शिवीगाळ केल्याच्या कारणावरून राग आल्याने दोन मित्रांच्या मदतीने शहादा येथील तापी रेसिडेन्सी जवळ शिरूर रस्त्यावर रात्री नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास आजोबांना गाठून चाकूच्या साहाय्याने गळ्यावर वार करून पसार झाले असता सदरील साठ वर्षीय इसमाचा मृत्यू झाला असे समजते. खून करणारे विधी संघर्ष बालक असून पुरावे नष्ट करण्यासाठी तसेच दिशाभूल करण्यासाठी खून झालेल्या ठिकाणाहून इसमाची दुचाकी दरा फाटा या ठिकाणी फेकलेली आढळून आली. शहादा पोलिसांना माहिती मिळताच अवघ्या तीन तासात तीन विधी संघर्ष संशयित बालकांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं. सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे व पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या दरम्यान फॉरेन्सिक पथक दाखल होऊन घटनेचे नमुने घेतले असून पुढील तपास शहादा पोलीस निरीक्षक राजन मोरे करीत आहेत. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.